अय, ते बॅग घेऊन कुठं निघाली का?
मी जायले गावाला.
कोणाच्या?
माझ्या.
का?
जायले घर सोडून.
घर सोडून?
हा.
पागल आहेस का काय? काय झालं तुला अचानकच? येडपट झाली का काय का? हा?
का हो?
काय काय हो? हो, घरामध्ये ठेवू.
नाही, मला जायचे, चला मला सोडून या.
कुठं? लय जाऊ वाटायले?
गावाला.
जाऊ वाटा नाही.
हा, गावात नाही, चला.
हा, चल चल.
चला.
हा, चल चल.
और का की चप्पल तर न्या.
नाही नाही, असं येतो, चल ना.
चला का?
चल चल बरं, चल.
चला.
चल ना, चल ना मग.
कसं?
<coughs> चल चल.
गाडी तर सोडा, चलत जायचं का?
हो, चल तसा जाईलच ना तू, मग जा ना चलत.
होय, चलत. मी एकटी जाऊ का आता एवढ्या अंधाराचं?
हे काय चल गपचिप चल.
मी एकटी जाऊ एवढ्या अंधाराचं?
हा, पिशवी हे घेऊन लगे निघाली आहे भरून. काय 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 घेतलं त्या पिशवीमध्ये? हा, होय.
दोन जोड कपडे घेतले तर बस झाले की.
हा. हो, कशाला?
आ?
कशाला?
लय लहान कशाला?
हो.
आ?
हो, जमतंय. दोन नाही, सगळे घेऊन जा की.
समजेच कशाला?
हा, जा की लगे घेऊन जा.
तुम्ही आणा उद्या.
का? मी कशाला येऊ? तुला जायचं म्हणे.
मी एवढं मोठं वजन घेऊन जाऊ का मग?
तुला जायचं म्हणे, मी कशाला येऊ? काय? हा.
चला की आता, आणा की गाडी.
कोण?
तुम्ही.
तुला जा वाटलं नाही तुझी, तू जा की, चल.
काय बोलत आव?
हा.
मी काय जाऊ का एवढ्या रात्री घरी?
हा, मग कुठं निघालीस? पिशवी घेऊन तर निघालीस.
मी पिशवी तुम्ही टाकलेली की तिकडं.
कुठं?
तिकडं ह्याच्यामध्ये कपडे त्या दिवशी आणलेले, आणलं की कपडे घेतले, पिशवी टाकून दिली तिथं.
ते हवंय पिशवी.
मग काय ध्यानात तर राहत नाही म्हणून मी आणली उचलून.
हा हा हा. हा, तसं होय. मला वाटलं निघाली काय की. मग खोटं काय झालंय बोलाय, खरं सांगाव ना.
तुमचं मन बघितलं की कसं बोलता, लगेच जा जा करून.
कोणाचं? काय म्हण? कोण? तू निघाली पिशवी घेऊन रात्री, म्हणलं कसं काय निघाली किंवा अचानक? हा.
तुम्हीच म्हणायला जा जा.
तुला असलं जाऊ वाटत आहे म्हणून जायली होती ती पिशवी घेऊन.
हा हा हा, रिकामी आहे.
दाखवते यात कपडे आहेत का? दाखव बरं.
हा हा, शेंगा आहेत ह्याच्यात, शेंगा खायले मी.
शेंगा खायली होय. मला वाटलं खरं निघाली काय की का. हा.
खरं निघायला काय की.
हं.
तुम्ही कपडे आणलेले की ह्याच्यात?
कपड्याची आहे होय.
हा.
मग तसं आधी सांगायचं, कशाला खोटं बोलायचं मला?
मला बोलू वाटतंय.
बोलू वाटतंय? चांगलं आहे की. तू पहिल्यापासून खोटं
तुमचं बघितलं मन तर लगेच जा.
पहिल्यापासून खोटं बोलतेस.
एखादं म्हणते ना, नको जाऊ एवढ्या रात्री, उद्या जा.
तू पिशवी भरून निघाली असेल, मी नको जाऊ म्हणून.
मग म्हणायचं.
हा, मग मी अचानक म्हणलं आला कसं काय किंवा पिशवी अचानकच घेऊन निघाली अगदी. हा, म्हणलं अचानक पिशवी घेऊन निघाली, जाऊ द्या मग.
जाते का? चलत बघू मग.
मी गेला तुम्हाला खाऊ कोण घालन?
हा, खाऊ कोण का? मला येत नाही का स्वयंपाक कराय?
येतंय?
हा.
खरं येतंय?
माहित नाही का येतंय ते?
मग करत का ना आता?
कोण? मला येत आहे ना.
<laughs> मला खाऊ घाला म्हणलं तर नाही.
मेरी माँ है.
म्हणते?
माँ भी है ना मेरी.
आई तर दुखायला.
हा, मग मी आईला बी करून घालीन.
हा.
माझा कशाला हे करायस?
घाला.
अंदाज काय? हा, माझा नाद कधीच करी का?
नाही करत.
हा, मी आईला बी घालीन, सगळ्याला घालीन करून. हा.
बर बर बर. मी गेल्यावर का?
मला भाकरीचं भूषण सांगायली, मला भाकरीचं भूषण सांगायली.
मी गेल्यावर? भाकरी नाही, चपात्याचं. चपात्या येतात का तुम्हाला?
चपाती येतात आम्हाला, भाकरी येत नाही. भाकरी आमच्याकडून चिरतात.
हा.
भाकरी आम्हाला जमत नाही. आम्ही भाकरी करायला एकदा बघितल्या, भाकरीच्या मेळ नाही लागला.
बर बर.
हा, दे की खाऊ दे शेंगा. शेंगा बी खायला.
नाही देणार. हा.
काय?
जेवला नव्ह का आता?
हा, आणि तू नाहीस का जेवली?
मी नाही जेवले.
हा, नाही जेवली. काय खोटं तर बोलतीस का?
खाऊ द्या मला शेंगा तर.
काय खोटं तर बोलतीस? आताच खाल्लंच ना.
थोडंच खाल्ले मी.
हा, माझं झालंय मग जेवण, एक घंटा पण खाल्लंच लागली की हे बरं आहे.
धरा.
काय झालं? नाही खा की तूच दे.
हा.
कुठला येते भुईमुगाच्या शेंगा? हा.
तुम्ही आणलेले की.
आणि संपाले म्हणलीस की संपाले म्हणलीस की जेवतो नाही तर मी काल.
ध्यानात बी राहत नाहीत. मग संपलेत की कुठे दोन तीन तर राहिले तर.
म्हणून खायला ठेवल्या का नाही तुला?
हा.
अशी कशी आहे? होय.
दिवसभर तोंड चालूच असतंय.
कोणाचं?
तुमचा.
कशाला खाया का?
मग.
हाय का खाल्ली का एक तरी शेंगा? आल्या आल्या फक्त दोन चार शेंगा खाल्ली हातली. ते तू पिशवी माणसं म्हणते ना गावातली, कुठं बाहेर निघाली की पोरगी हे तुला ही बॅग ही ऐकून बघा आयटन ही का नाही?
कसले आहेत?
हम्म.
तिकडे टाकलेले तुम्ही.
ते ते काल खरं फिरायला गेलता तेव्हा मला ड्रेस आणलेला, ते पिशवी तशीच राहिली का नाही?
हा.
मी सकाळी ड्रेस लिहिला आणि तिथंच राहिली. बरोबर आहे.
ड्रेस आणला हो घरात, परत आणली नाही.
लिहायला ड्रेस आणि तसा तिकडं आलतो.
मग लिहात की, ह्याचं ध्यानात राहत नाही.
मला वाटलं निघा मला वाटलं निघाली काय की का नाही गावाला.
ड्रेसाचं ध्यानात राहिलं.
तुला असं बी जाऊच वाटतंय वाटतं, कसं आहे अंदाज?
हा.
हा का ना?
आता बी जावंच वाटतंय मला.
हा हा हा, जाऊ वाटतंय. मग बोलायचं पण पप्पा गाडी घेऊन जायचं.
पप्पाला गाडीतच नाही ते.
कोणाला? मग मी येतो उद्या सोडून.
माझ्या पप्पाला.
मी येऊ का उद्या सोडून?
नग.
का येतो का उद्या सोडून?
का?
हा, तुला जायचं माहीत ना.
मी जाऊ का मग?
कोण?
तुमच्या मनात आहे जायचं मी.
कोण तुझ्या मनात आहे, माझ्या नाही. माझी पिशवी ठेवायची सोडून.
मग मी नग नग म्हणायला का?
पण एखादीनं मग सांगितलं असतं, मी म्हणलं असतं यायला कुठं आहे ती पिशवी घेऊन कुठं जायली, तर म्हणते मी जायले गावाला घर सोडून. तुला कशाला बोलावं का? नीट बोला येत नाही का आधीच?
नाही येत मला नीट बोला.
आधीच म्हणायचं नाही हो तुमच्याकडून पिशवी राहिली, कशाला एवढा विषय वाढत होता?
मग काय झालं एवढं? मी खरंच जायले का?
हा.
खरंच जायले मी.
काय पण मी भेलो ना अचानक.
हम्म.
हा, काय हा, मला काय माहिती.
बरं राहू द्या.
काय झालं? काय झालं? छोटी काय म्हणजे पिशवी?
ठेव.
आणले तर ठेवायचे, घरात ठेवा तुम्ही.
कोणी?
कपडे आणताना लय आणतावा.
तुला कोण घेऊन जातो का तिथली खालची?
मग पड द्यायची का? कोण बी नेलं असतं तर?
माझी मी ठेवली असती ना.
कोण बी नेलं असतं तर?
कोण कोण येत होतं घरातली? कोण येते होय घराची दार?
घरात होते का?
पण दारातली कोण येते?
मग कुत्रे मांजर असतात की.
कुठले?
नेत नाही तर कुत्रे.
कुत्रे मांजर नेत असेल?
हा.
काय बोलतेस आणि काय तुला पडते?
चपला सुद्धा नेते तर कुत्रे.
हो.
माहित आहे का?
काय त्यांनी काय त्यात खाय आहे का? हा.
हे आहेत की शेंगा.
कशी येडपट शेंगा खात असेल कुत्रे?
खाते तर.
खायचे ते लागेल बोलायला खाते ते काय माहित नाही. जा घरामध्ये ठेवू.
ठेवायले.
आणि आता हे करू नको. माणसं म्हणजे नाही आयला कुठे निघाली की येडपट पोरगी आधी साईला काय कळत नाही.
बर बर.
हा, जा जा मध्ये बा परबात घ्या जेवण करून.
ठेवायले.
जा ठोपेशी, आता येऊ नका बाहेर.